सांगतो महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत दोन बैल अशी होऊन गेली जिंकलेला दिवस कोणी लक्षात ठेवल परंतु हरलेला दिवस लक्षात ठेवणं त्या बैलानं काय करामत केलं असेल लक्षात घ्या महाराष्ट्राला वेळ लावलं होता एक एक काळ गाजला होता लक्षानं लक्षानं पहिली शर्यत पराजित हा लक्षात पहिल्या शर्तीला गेसरचं मैदान होत खऱ्या अर्थानं विरोधकांनी जवळजवळ एक तास मैदानामध्ये आतिषबाजी केली होती कारण की ते जिंकले होते म्हणून आणि आता अलीकडं परवाच ओवल्याचं मैदान झालं त्यामध्ये मथुरनं पहिला पराजयही केला जवळजवळ दोन तास या ठिकाणी विरोधकांनी आपला विजय साजरा केला होता जिंकलेला दिवस कोणी सांगल परंतु त्या बैलांचं महत्व बघा ज्या दिवशी बैल हरला तेव्हा दोन तास मैदान थांबलं होत जिंकला तरी इतिहास घडला आणि हरला तरी इतिहास घडला अशी दोन बैल आतापर्यंत होऊन गेली एक महाराष्ट्राचा किंग लक्ष्या आणि दुसरा बिंजोरचा बादशाह मथुर या दोन बैलांचा इतिहास आहे कॅमेरा